नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan मराठी. आज आपण बोलणार आहोत महाकुंभच्या शाही स्नानाबद्दल. महाकुंभमध्ये असणारा शाही स्नानाची दिव्यता अनुभवणारा उत्सव म्हणजे महाकुंभ. हे केवळ एक धार्मिक उत्सव नाही, तर भारतीय संस्कृती, परंपरा आणि श्रद्धेचा जागतिक महोत्सव आहे. दर बारा वर्षांनी Ganga, यमुना आणि सरस्वती यांच्या संगमावर होणारा हा महापर्व लाखो भाविकांना एकत्र आणतो. यातील सर्वात पवित्र आणि महत्त्वाची विधी म्हणजे शाही स्नान. शाही स्नान म्हणजे केवळ नदीत डुबकी घेणे नव्हे, तर आत्म्याची शुद्धता, मनशांती आणि मोक्ष प्राप्तीसाठी एक आध्यात्मिक प्रवास आहे. शाही स्नानाच्या तिथी या ग्रह नक्षत्राच्या शुभ संयोगावर आधारित असतात. ज्या दिवशी आत्मिक शुद्धतेसाठी सर्वात अनुकूल वेळ असते, त्याच दिवशी ही तिथी बनली असते. संत महात्म्यांचा आशीर्वाद आणि दिव्यता शाही स्नानाच्या दिवशी संगमावरचे दृश्य भव्य आणि आल्हाददायक असते. विविध आखाड्यांचे साधू संत, नागा साधू आणि संन्यासी पारंपरिक स्नान व उत्साहाने इथे साजरी करतात. भाविकही यामध्ये सहभागी होऊन शुद्धतेच्या या प्रवाहाचा भाग होतात. आत्मशुद्धतेच्या आणि मोक्षाचा मार्ग शास्त्रानुसार महाकुंभात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात. हे फक्त एक धार्मिक विधी नाही, तर स्वतःला शुद्ध करण्याची आणि आध्यात्मिक उन्नती साधण्याची प्रक्रिया आहे. Ganga, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात डुबकी घेतल्याने पवित्रतेचा अनुभव मिळतो आणि मोक्ष प्राप्तीची दिशा उलगडते. शाही स्नानाच्या तिथी आणि त्याचा अर्थ नेमका समजून घेऊया. दोन हजार पंचवीसच्या महाकुंभातील शाही स्नानाच्या तिथी या पुढील प्रमाणे आहेत. पौष पौर्णिमा जी तेरा जानेवारीला आहे, महाकुंभाची सुरुवात आणि श्रद्धा व्यक्त करण्याचा दिवस. त्यानंतरचा दिवस Makar Sankranti जी चौदा जानेवारीला आहे, सूर्याच्या उत्तरायण प्रवेशाचा पवित्र दिवस. Mauni Amavasya एकोणतीस जानेवारी, मौन, ध्यान आणि आत्मशांतीचा दिवस. पुढचा महत्त्वाचा दिवस येतो वसंत पंचमीचा दिवस, जो आहे तीन फेब्रुवारी. सकारात्मक ऊर्जेचा आणि नवसंकल्पांचा हा दिवस मानला जातो. पुढचा दिवस आहे माघी पौर्णिमा, जो बारा फेब्रुवारीला येतो. चंद्राच्या पूर्ण प्रकाशात आध्यात्मिक उन्नतीचा अनुभव या दिवशी घेता येईल. नंतरचा दिवस आहे महाशिवरात्री. हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस सव्वीस फेब्रुवारीला येतो. भगवान शिवच्या आराधनेचा हा पवित्र क्षण आहे. श्रद्धा, शांती आणि सांस्कृतिक परंपरांचा संगम इथे या दिवशी होतो. शाही स्नान केवळ धार्मिक विधी नसून भारतीय परंपरा, संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा महोत्सव आहे. लाखो भाविक एकत्र येऊन आस्था आणि श्रद्धेने या दिव्य क्षणांचा भाग बनतात. साधू संतांच्या सानिध्यात इथे आशीर्वाद मिळतो.
पवित्र गंगाजलाने शुद्धीचा अनुभव येतो आणि मनाला एक वेगळी शांततेचा स्पर्श होतो. मनशांती आणि शारीरिक शुद्धतेचा अनुभव पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने केवळ शरीरच नाही तर मन आणि आत्म्यालाही शांती मिळते. रोगमुक्तीची पौराणिक श्रद्धाही याला पूरक आहे, ज्यामुळे महाकुंभातील स्नान भाविकांसाठी शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा मार्ग बनतो. याचा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अनुभवाचा प्रवास जाणून घेऊया. महाकुंभ हा केवळ धार्मिक विधी नाही तर भारतीय संस्कृती, परंपरा आणि आध्यात्मिक उंची अनुभवण्यासाठी एक अभूतपूर्व संधी आहे. गंगेच्या प्रवाहात डुबकी घेताना लाखो भक्त स्वतःच्या आंतरिक प्रवासाला सुरुवात करतात आणि या अनुभवाने त्यांचे आयुष्य सकारात्मक ऊर्जेने भरून जाते. महाकुंभातील शाही स्नान ही एक अशी अद्वितीय अनुभूती आहे जी श्रद्धा, भक्ती आणि आध्यात्मिक उन्नतीचा संदेश देते. Ganga, यमुना आणि सरस्वतीचा संगम केवळ नद्यांचा संगम नाही तर श्रद्धा, संस्कृती आणि परंपरेचा संगम आहे. शाही स्नानाच्या माध्यमातून आपण केवळ आपल्या आत्म्याचे शुद्धीकरणच करत नाही तर मोक्षप्राप्तीच्या दिशेने एक ठोस पाऊल उचलतो. तर अशा शाही स्नानाचं भाग व्हायला आपल्याला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्व व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan marathi.